तर मी जास्त वेळ न घेता बुवा जे जे काय बोलून गेले त्यावरती मी नक्की बोलणार आहे. एखादं पद घेईन आणि कार्यक्रमाची सांगता, जवळजवळ कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. बुवा म्हणतात मी अभ्यासक आहे, तुमच्याकडे कवी आहेत, माझ्याकडे कवी नाही, मी स्वतः लेखन करतो. बुवा प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकजण कोण कवी असतो, कोण गायक असतो, प्रत्येकाला प्रत्येकाचं मार्गदर्शन हे घ्यावंच लागतं, कारण त्याशिवाय कोणत्याही मार्गदर्शनाशिवाय अपुरं असतं. जरी तुम्ही लेखन करत असाल तरी अतिशय सुंदर लेखणी आहे. आम्ही तुमचे आमचे अनेक कार्यक्रम आहेत, होत असतात. पण बुवा शास्त्रशुद्ध करताना आपण या ठिकाणी तुरा आणि शक्तीवाले जो हा वारसा जपतोय, हा अध्यात्म किंवा शास्त्रीय जे हे जपतोय, तर त्यातून दिसून नाही आलं मला की तुम्ही अभ्यासक आहात, पण तुमच्या डोक्यावरती जे शिरस्तान आहे ते दिसलं नाही या ठिकाणी. कारण त्याचा तुम्ही अभ्यासक आहात म्हणून मला म्हणायचं आहे, कारण हे एक मर्म आहे. कारण जे शाहीर या ठिकाणी या प्रांगणामध्ये या रिंगणामध्ये उभा राहून आपण समाजाचं प्रबोधन करतो, तर ते शस्त्र किंवा शिरस्तान काय आहे याचं गांभीर्य आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. बुवानी बरेच काय सांगितलं की माझी मुलांवरती बोलूया, कारण मुलं अतिशय उत्कृष्ट नाचतात आणि खरंच त्या मुलांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, त्यांना माहीत आहे. परंतु माझी मुलं, तुमच्या मुलांबद्दल मी बोललेलो नाही किंवा बोलणारही नाही, पण जर तुम्ही विषय काढलात म्हणून बोलतोय या ठिकाणी. तुमचा जसा दुसरा कार्यक्रम असेल तसाच माझाही या मोसमामधला हा दुसरा कार्यक्रम आहे. जशी तुमची मुलं नाचतायत त्याच तोडीला तोड देण्याचा नक्कीच आमची मुलं या ठिकाणी प्रयत्न करतात. त्यांचाही दुसरा कार्यक्रम आहे. जसजसे कार्यक्रम वाढतील तसं त्यांचं नृत्य नक्कीच वाढणार आहे आणि नक्कीच तुम्हाला आणखी पुढे आपली गाठभेट होईल तेव्हा नक्कीच चुरशीचा कार्यक्रम होणार, यात तीळमात्र शंका नाही. बुवानी दुसरा विषय, बुवांना दुसरा ठोका. बुवानी सांगितलं की बुवानी मला गाण्यामध्ये विषय विचारला, गवळणीमध्ये विषय विचारला आणि जो विषय आहे त्यामध्ये अनेक प्रश्न विचारले, परंतु मी रूमात असल्यामुळे मला ऐकायला येत नव्हतं. बघा बुवा काय बोलून गेले, आपली बाजू मांडताना काय बुवा बोलून गेले, मला आवाज येत नव्हता. परंतु हे कारण नाही, कारण बुवा समोरचे शाहीर काय म्हणतायत तो शब्द शब्द ऐकणं ते शाहिराचं काम आहे. जसं तुम्ही रूमामध्ये होतात तसं मीही रूमामध्ये होतो, तिकडेही आवाज नव्हता येत. परंतु आपण कान लावणं आणि समोरचा शाहीर काय सांगतोय याकडे आपलं लक्ष असणं, तुमचे सहकार्य असतील, परंतु हे उत्तर अपेक्षित नाही बुवा. यानंतर अनेक काही बुवा सांगून गेले, जे जे शाहिरांनी उत्तर दिलेलं आहे, गणाची या ठिकाणी मी उत्तर दिलेलं आहे. तर बुवा, तुमचे आमचे अनेक कार्यक्रम झालेले आहेत आणि तुम्हालाही ज्ञात आहे, जे खरं आहे ते खरं मानणारा हा वासुमारुती तांबे शाहीर आहे. अनेक कार्यक्रम करत आहोत, कारण जे गणाचा जो विषय विचारला होता, आपण गण विसर्जन का करतो, मंगलमूर्ती विसर्जन का करतो, जे आपण आपल्या वाचनाप्रमाणे जे विषय पटवले ते विषय ज्या माझ्या अनुषंगाने मला जे अपेक्षित उत्तर पाहिजे होतं ते उत्तर मुळी तुमचं ते मिळालेलं नाही आणि तो उत्तर चुकीचा आहे. त्यानंतर राहिला विषय गवळणीचा. गवळणीमध्ये बुवांना विचारलं होतं तुझ्या माझ्या पुत्राचं नाव काय, पण त्याही प्रश्नाचं उत्तर किंवा त्या गवळणीमध्ये बुवानी काही बोलले नाही, परंतु बाजू मारून जाऊन पुढचेच काय बोलत गेले. आणि त्यानंतर सांगितलं की मी बिना कानाची, म्हणजे गवळणीला काना नाही, ज्या लेखणीला काना नाही अशी गवळण गायली होती संगमेश्वरमध्ये, त्यांच्याविषयी बोलून गेले. परंतु आज या ठिकाणी जे प्रांगणामध्ये जे आपली लढत आहे त्या लढतीचं महत्व या ठिकाणी या रसिकांना पटवणं तुमचं काम होतं, परंतु आपण बाजू मांडून गेलात आणि अनेक काही या ठिकाणी विषय गायलात. मला सांगितलं की बुवा तुम्ही पहिली बारी बारी किती वेळ केला. आता मला सांगा रसिका, तुरेवाल्यांची ही पहिलीच बारी महत्वपूर्ण असते. आता आपण चित्र पाहतोय, कारण आमच्याकडून जर रसिक गेला असेल मग तुमच्या दुसऱ्या बारीला तर रसिक या ठिकाणी तुमच्या थांबवण्याची धमक पाहिजे होती आणि ते रसिक इथे थांबायला पाहिजे होतं, मग तुम्ही का नाही थांबवलं? कारण पहिली बारी मी 2 तास नाही बुवा केली, फक्त 1.5 तास झालेला आहे. 1.5 ते 1.25 तास केलेला कार्यक्रम 1.5 तास भारी भारीत केलेला आहे. कारण पाहतोय आपण वाद्य या सगळ्यांना सोबत घेऊन जाताना वेळ खूप होतो. आपल्याकडे शेरशायरी असेल, आलाप असेल, अनेक पद्धतीनं बोलवचन थोडंसं करावं लागतं. जसजसा वेळ वाढतो तसा कार्यक्रमाची पुढे लांबणीवर जातो. तर या ठिकाणी आपला जास्त वेळ न घेता बुवांना सांगायचंय, बुवा आपण दिलेला गणामधला जो विषय आहे तो चुकीचा आहे. त्यानंतर माझ्या विषयावरती तुम्ही बोलत नाही आणि बुवा बोलून गेले की बुवानी गेल्या वर्षी जो विषय मला दिला होता तोच विषय यंदा दिला आणि बुवा सांगतायत की बुवा अजून पहिलीतच आहे, त्यांचा पेपर सुटलेला नाही. कारण माझा पेपर सुटलाय पण बुवांचा पेपर सुटलेला नाही, कारण गेल्या वर्षी जो विषय दिलेला आहे बुवांना त्या विषयाचं उत्तर त्यांनी अजून दिलेलं आहे. म्हणून पहिलीत कोण बुवा, पहिलीत मंडळी कोण, बुवाच ना. आणि यांना सवय आहे ह्या कार्यक्रमाला ह्या बारीला दुसरा विषय विचारायचा, तिसऱ्या बारीला तिसरा विषय विचारायचा. परंतु जो विषयाचं उत्तर संगमेश्वरमध्ये बुवांना उत्तर दिलं होतं की ह्या विषयाचं, त्यावेळी सांगितलं ते अमान्य विषय, उत्तर जे दिलेलं आहे ते अमान्य. मग अमान्य असताना बुवाने विषय तोच आम्हाला द्यायला पाहिजे होता का नाही? जसा आम्ही दिला तसा त्यांनी विषय तोच आम्हाला द्यायला पाहिजे होता आज. आणि बुवा उलट सांगतायत की बुवा अजून पहिलीत आहेत, म्हणजे असे विषय नाही रसिका, या ठिकाणी लक्ष लावा. कारण शक्तीतूरा यामध्ये मार्मिक आणि त्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे, प्रश्न आणि उत्तर. जे उत्तर जिथपर्यंत शाहिराला जो प्रश्नाचं उत्तर फोड होत नाही तिथपर्यंत त्या शाहिराचा तोच प्रश्न असायला पाहिजे, जसा आमचा आहे तसा. अनेक शाहीर आम्हाला भेटले, पण आमचा जो विषय बुवाना दिला आहे तोच सगळ्या शाहिरांना विषय आहे. कारण त्यांनी समोरचा वाचक पाहायचा असतो किती अभ्यास आहे, किती वाचन आहे आणि कोणता शाहीर तो उत्तर फोडतो. असे आमच्या अनेक शाहिरांनी प्रश्न फोडले, त्यांचा आम्ही जाहीर सत्कार केला, जसा केला असता बुवांचा. परंतु हे बुवा नको नको ते पुढचाच विषय देऊन दुसऱ्याला पहिलीत बसवतात. बुवा तुम्ही पहिलीतच आहात का पुढे जाण्याचं तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करा आणि करायला हवा. आणि याकडे आता लक्ष द्या, बुवानी काय सांगितलंय, गणाची उत्तरे अपेक्षित मला दिले नाही. त्यानंतर सांगतो मी खरं, तुम्ही ऐका जरा. बघा बुवा हा दोन बापाचा बुवानी विषय गायला, त्या विषयाला जरूर मी काट देणार आहे. जसा बुवानी गायलाय त्या शब्दा शब्दाला मी काट देणार आहे. आणि राहिले गेलेल्या माझ्या मायबाप रसिकांचं मी नक्की मनोरंजन करणार आहे, कारण मीही शाहीर त्यांच्या मागून आणि जे जे बोललंय त्याचं उत्तर मी नक्की देणार. या ठिकाणी मायबाप रसिक लक्ष लावा, जास्त वेळ घेणार नाही. बघा हॅलो, बुवानी काय विषय गायला होता की एक नाही दोन बापाचा. म्हणून मला काय म्हणायचंय, या विषयाला मी उत्तर देतोय, त्या उत्तरातून मला काय बुवाना सांगायचंय, बुवा तुम्ही लक्ष लावा, मला काय म्हणायचंय. सुज्ञानाचा निर्भय झाला, अहो भीमासारखा माणूस खरा, पुन्हा जन्मा येईल का? म्हणून काय म्हणतोय, करून गेली चूक मोठी या आकाशाने तुम्हाला पाठी, कारण स्वतःला शहाणा समजून चालत नाही, कारण शेराला सव्वा शेर हा असतो. म्हणून काय म्हणतोय, करून गेली चूक ही मोठी, अगं आता शाने तू माझ्या पाठी, नको होऊस कावला बावला, ए अगं नको होऊस कावला बावला, ए का करतेस सावरा सावरा, का करतेस सावरा सावरा, एक नाही दोन तुझा तिसरा नवरा. का करतेस सावरा सावरा, एक नाही दोन तुझा तिसरा नवरा. का करतेस सावरा सावरा, एक नाही दोन तुझा तिसरा नवरा. का करतेस सावरा सावरा, एक नाही दोन तुझा तिसरा नवरा. का करतेस सावरा सावरा, एक नाही दोन तुझा तिसरा नवरा. का करतेस सावरा सावरा, एक नाही दोन तुझा तिसरा नवरा.
का करते सावरा सावरा, का करते तिसरा नवरा, का करते सावरा सावरा, का करते
तुझा तिसरा नवरा. ये लेखन करताना त्या लेखणीला धार पाहिजे, काव्यगीत गाताना त्या गाण्याला ताल सूर पाहिजे, रंगनात रडताना शाहिराशी शाशाचा भंडार पाहिजे, आणि तुझ्यासारख्या शाहिराला शिकवण्यासाठी या खोंडर कासोर गावचा शाहीर पाहिजे. रिक्षात बसली ही टॅक्सीत बसली, काय म्हणतोय, देऊ नावान या पोराला, अहो देऊ नावान या पोराला, हा म्हातारा गडी फसला रे, अरे मर्द म्हणू याला कसला रे, ए अरे मर्द म्हणू याला कसला रे, कालचा पोर याच्या उरावर बसला रे, अरे मर्द म्हणू याला कसला रे, कालचा पोर याच्या उरावर बसला रे. देऊ नावान या पोराला, अहो म्हातारा गडिया फसला रे, अरे मर्द म्हणू याला कसला रे, कालचा पोर याच्या उरावर बसला रे.
बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आता वेळ संपलेला आहे. म्हणून काय म्हणतोय, जिथे जिथे एकच विषय गाऊन, अहो जिथे तिथे एकच विषय गाऊन समजता बुवा स्वतःला राव. अहो अटीतटीच्या सामन्यात बुवा डाव जिंकून हडाव. नको नादाला तू लागू माझ्या, नको नादाला तू लागू माझ्या, उगा मारून मोठा ताव, आणि हाणून पाडील डाव, तुझा आहे गिरीश माझे नाव. या ठिकाणी हे पद गातोय, पदाचा भावार्थ मतितार्थ काय आहे तुम्हाला नक्की कळणार आहे. म्हणून काय म्हणतोय, आजच्या माझा झालाय पगारे. ही बया कशी, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, कारण शक्ती आणि तुरा, शक्ती म्हटल्यानंतर ही बाई आणि मी बाप्या म्हणजे तिचा मी नवरा. पण ही बाई कशी आहे, कारण आपलं कोण सांगत नाही, म्हणून काय म्हणते, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. म्हणून बाई काय म्हणते या ठिकाणी हा वाद आहे, ही बाई श्रेष्ठ की हा पुरुष श्रेष्ठ. म्हणून या गीतातून मी काय सांगतो लक्ष असू द्या. नटून थटून आले आज, अवसन होईना नवऱ्याचा तेज, मनी आसना काम वासना, हिने धर्म बघा मोडीला, खुदली आली या घोडीला या हो बारा बोडीला, खुदली आली या घोडीला या बारा बोडीला. खुदली आली या घोडीला या हो बारा बोडीला, खुदली आली या घोडीला या बारा बोडीला. झोपली होती ही नवऱ्या संग, पाखरे ही झाली रंग, घोडीचं रूप धरून घोडीचं रूप घेऊन आपला हिन नवरस सोडीला, अहो हिन नवरस सोडीला. बुद्धी आली या घोडीला, बुद्धी आली या घोडीला, या हो बाला घोडीला, बुद्धी आली या घोडीला, या हो बाला घोडीला. ही कथा या ठिकाणी सूर्यदेव आणि संज्ञा राणीची ही कथा तुम्हाला विषय माहीत आहे. म्हणून यानंतर मला काय म्हणायचं आहे, एक शेवटचा या ठिकाणी ठोका देतो आणि शेवटची सांगतेची या ठिकाणी गीत होईल. तर मला काय म्हणायचं आहे, बोलणं हे माझं हिताचं, तुला ध्यान धरावंच लागल. राग मनातून आवरून वेड्या तुला माग फिरावंच लागल. अरे प्रेक्षकांचं खोलाली तुम्हा हे गावच लागल. आणि गरजून माझ्या समोर हो पडवळ बुवा तुम्हा हरावंच लागल. या ठिकाणी शेवटचं गीत यानंतर होणार आहे, हे पद शेवटचं आहे, म्हणून मी काय म्हणतोय लक्ष असू द्या. राखई मान तू मान, सांगतोय तुझला घे ऐकून जरा, तुझी अब्रू मी काढीन ग, तुझी अब्रू मी काढीन ग. जर का आला मला हा राग, अग जर का आला मला हा राग, तुला जिवंत गाडीन ग. जर का आला मला हा राग, तुला जिवंत गाडीन ग. सांगतोय तुझला घे ऐकून जरा, तुझ्या अब्रू मी काढीन ग, तुझ्या अब्रू मी काढीन ग. धन्यवाद धन्यवाद. यानंतर.